मधमाशाचे प्रमाण खूप कमी प्रमाणात झालेलं आहे. दरवर्षी तेच तेच उत्पादन, कीटकनाशकाचा जास्त वापर. त्या
ही जी आहे ही pollination ची एक प्रॅक्टिकल पद्धत आहे. शेतकरी बंधूंनो राम राम. मी भीम आवटे, कृषी पर्यवेक्षक, चिकलठाणा. आपल्या चिकलठाणा येथे आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एक प्रगतशील शेतकरी श्री शिवाजीराव जाधव तसेच त्यांचे चिरंजीव शेतकरी व नेत्ररोग चिकित्सक श्री अरुण भाऊ जाधव यांच्या शेतात आलेलो आहोत. तर यांनी काय केलेलं आहे की आपल्याला माहीत आहे की कांदा बीजोत्पादनामध्ये pollination म्हणजे परागीभवनाला खूप महत्त्व आहे. तर आजकाल मधमाशा कमी झालेल्या आहेत, म्हणून त्यांनी एक अभिनव उपक्रम केलेला आहे की मधमाशाचा pollination नसल्यामुळं उत्पादन कमी होईल, यासाठी त्यांनी pollination ची एक पद्धत त्यांनी इथं सुरू केलेली आहे. तर ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार अरुण भाऊ.
नमस्कार.
ती कापडाच्या मदतीनं तुम्ही pollination करता, हे कसं करता?
हो हो. हे काय आहे, माशा कमी, मधमाशाचे प्रमाण खूप कमी प्रमाणात झालेलं आहे. दरवर्षी तेच तेच उत्पादन, कीटकनाशकाचा जास्त वापर, त्यामुळे आपल्या सध्या कांद्याच्या माशा कमी येत आहेत.
बरं.
तर त्यासाठी मधमाशा कमी आल्यामुळे आपल्याला काहीतरी एक दुसरा उपाय करावा. त्यासाठी आम्ही सर्वात पहिले याच्यावरती प्रेशरच्या पाण्याने फवारणी केली.
बरं बरं. पाणी आता चिकटा एक समस्या आहे, तर चिकटा समस्या कशी दूर केली तुम्ही यामध्ये?
हां, तेच पाण्याची फवारणी केली, त्यामुळे चिकटावलं,
कशाने फवारणी केली?
नुसतं पाणी इतळून जाण्यासाठी ते.
नुसतं पाणी आणलं.
हो, म्हणजे पाणी जे मारलं ते तुषार सिंचनाने मारलं का फवारणी मारलं?
ते आधी फवाऱ्याने केलं,
नाही, फवारे.
बरं
त्यानंतर त्यांना पण चिकटायला नाही, त्याच्यामुळे तुषार सिंचन केलं स्प्रिंकलरच्या मदतीने.
बरं. हां, म्हणजे स्प्रिंकलरच्या मदतीने तुम्ही हे चिकटा धुवून काढला.
हो.
बरं, यांनी झाडं काय पडत नाहीत का अशी आता हे?
नाही,
नाही नाही नाही, काय नाही.
नाही.
साईडनं माती लावलेली असल्यामुळे झाडं पडत नाहीत.
ठीक आहे, ठीक. बरं
आणि त्याने पण जरासं कमी झालं, त्यामुळे आपण धोतर धरलं.
बरं बरं
धोतराच्या सहाय्याने आपण परागीभवनाची प्रक्रिया करून गेली.
बरं बरं. परागिभवन काय आहे आणि परागीभवनाचं महत्त्व किती आहे कांदा बीज उत्पादनामध्ये?
कोणतेही फळ तयार होण्यासाठी, फुलातून फळामध्ये जाण्यासाठी आपल्याला त्याला परागभवनाची प्रक्रिया करावी लागते.
बरं
त्यासाठी आता हे पूर्ण आहे, हे पूर्ण आपल्याला भरलेलं बीज आहे आणि हे अजून यासाठी आपल्याला परागभवनाची आवश्यकता आहे.
बरं बरं आहे.
तर आवश्यकता म्हणजे काय, नर मादी दोन्हीचं कॉम्बिनेशन झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला परागभवन करायचं असलं.
बरोबर
आता परागभवन करायचं असल्यामुळे आम्ही धोतर फिरवलं, असं मधमाशा कमी असल्यामुळे.
बरोबर. प्रत्यक्षपणे तुम्ही आता धोतर जे आहे सुती कापड कशा पद्धतीनं फिरवतो आपण आणि त्याचा उपयोग कसा होतो ते आपण बघूया.
ठीक, चला तुम्ही.
शेतकरी बंधूंनो, ही जी आहे ही pollination ची एक प्रॅक्टिकल पद्धत आहे. याच्यामुळं काय व्हायलं की कांदाचे जे गोठ आहेत त्याच्यामधले नर आणि मादी जे फुलं आहेत ते परागकण एका फुलावरून दुसऱ्या फुलावर चाललेत. ही जी आपण पद्धत बघू शकता अतिशय प्रभावी अशी पद्धत आहे. विशेषतः ज्या ठिकाणी मधमाशा कमी असतात तिथे ही पद्धत अतिशय उपयोगी आहे.
अरुण भाऊ, यामुळं किती पर्सेंट फायदा होतोय तुम्हाला काय वाटतं याच्यात?
आता हे किती वेळेस करतात ते त्यावर डिपेंड आहे. पण हे तर एक तर सकाळी सकाळी, नाही तर मग संध्याकाळच्या टायमाला.
बरं, कधी करायला पाहिजे आणि किती दिवस का? बरं, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळच्या टायमाला.
हा.
बरोबर आहे. बरं, तुम्ही आता अशा पद्धतीने फिरवायले, आता एका वेळी तुम्ही आता 3 तास फिरवायले, आता परत रिटर्न फिरवायचं का नाही फिरवायचं?
हे ह्याच वेळेस नाही फिरवायचं. आज गेल्यानंतर ह्या बाजूच्या तासाने यायचं, उद्या पण ह्या तासाला जाताना त्या तासानं उलट यायचं.
बरं बरं,
म्हणजे या साईडनं आता धोतर गेलं ना तर ह्या साईडनं पुन्हा जातं असं.
हो हो, बरोबर. आता अरुण भाऊ, आता हे जे आहे कांदाचं गोठ, याच्यामध्ये नर मादी कसं ओळखायचं आणि किती भरले तर किती भरले नाही हे थोडी माहिती सांगा बरं.
यामध्ये जे नर्मादी ओळखायचे असले ना तर आपण असं केल्यानंतर तुम्हाला बघा हे येतंय पिवळसरपणा दिसतोय, पावडर येतोय पिवळसरपणा.
पावडर हो
तर हे पावडर जे आपलं फुल खुललंय, हे फुल खुललंय त्याच्यामध्ये एक पांढरी आलेली दिसते तुम्हाला वरती सर बियामधून, तर ती हां तिसरी केसर आहे ती आहे मादी, आणि साईडला पूर्ण सहा आहेत का ते आहेत नर.
हो, बरोबर बरोबर. जे स्त्री केसर पुंकेसर म्हणतो आपण त्याला, मादी. हो हो, नर,
नर हे मादीला असे चिटकले पाहिजे, तर हे हां त्याचं मिलन झालं पाहिजे, मग ते परागिभवन होतं.
बरोबर आहे. म्हणजे त्यांचं मिलन झालं पाहिजे.
एक तर ती पद्धत नाही तर मग आपण एक हँडग्लोव्ज घालायचे, हँडग्लोव्ज घालून असं करणं ह्या हाताला आणि ह्या हाताला असं करणं, पण यामुळे खूप टाईम लागतो असं आहे.
हो, ती हा किचकट पद्धत आहे.
आणि हे पूर्ण बघ सध्या भरलेलं आहे पूर्ण, हे भरलेलं आहे पूर्ण.
आता हे भरलेलं आहे, बरोबर. आता हे भरलं चालू आहे,
हे अजून भरणं चालू आहे, यासाठी परागभवनाची आवश्यकता आहे, पण यावरती थोडासा चिकटापणा आहे, त्यामुळे काय होतं माशी बसण्याचं प्रमाण जरा कमी होतं
बरोबर. हो हो, बरोबर. टाट
आहे. यामध्ये चिकटा आहे बघा, हे चमकी दिसते थोडी थोडी. हे नवीन जेव्हा फुल खुलतं तेव्हा त्यामध्ये चिकटा तयार होतो, त्या चिकट्यामुळे माशी बसत नाही, कारण की माशीचे पाय त्याच्यावरती चिटकतात, त्यामुळे माशी बसण्याचं प्रमाण कमी होतं आहे. आणि हे सध्या फुल झालेलं आहे, याचं परागीकरण सध्या बी तयार झालेलं आहे.
चिकट्यासाठी पर्याय म्हणजे पाणी मारणं.
पाणी मारणे.
शेतकरी बंधूंनो, ही जी मधमाशी आहे ही या फुलामधून मध गोळा करत आहे आणि मध गोळा करता करता ती सर्व फुलावर इकडून तिकडे फिरत आहे. त्याचबरोबर पॉलिनेशनचं एक काम करत आहे. कांदा बीजोत्पादनामध्ये सर्वात महत्त्वाचा जो रोल आहे तो मधमाशीचा आहे. मित्र हो, व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्की पाठवा आणि कृषी वसंत जॉईन करा. Thank you.